मुंगूस आणि कोब्रामध्ये घमासान युद्ध. फणा उचलला कोब्रानं, पण मुंगसानं केलं असं काही शेवट थक्क करणारं. व्हिडिओ पाहून अंगावरती येईल काटा. जाणून घेऊया या व्हायरल व्हिडिओ बाबतीत या बातमीत सविस्तर. जिथे मुंगूस आणि साप आमने सामने येतात तिथे शांतता राहणं अशक्यच. जंगलाच्या नियमांमध्ये एक नियम हमखास आहे. मुंगूस आणि साप यांचं वैर अजूनही जिवंत आहे. त्यांच्या भेटीत मैत्रीचा प्रश्नच येत नाही. तिथे असतो केवळ संघर्ष, चपळाई आणि प्राणांवरची झुंज. असाच एक थरारक सामना सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे, जिथे किंग कोब्रा आणि मुंगूस आमने सामने येतात. दोघांच्याही डोळ्यात एकच उद्दिष्ट, दुसऱ्याचा अंत. हे केवळ लढत नाही, ही आहे जगण्यासाठीची जीवघेणी झुंज. सोशल मीडियावर सध्या एक असाच वाईल्ड लाईफ व्हिडिओ जोरदार व्हायरल होत आहे, ज्यानं प्रेक्षकांच्या श्वासांना क्षणभर थांबायला लावलं आहे. मुंगूस आणि साप हे एकमेकांचे कायम शत्रू मानले जातात. दोघांनीही एकमेकांना पाहिलं तर त्यांच्या संतापाचा पारा चढतो. बहुतेक वेळा मुंगसाला बघताच साप आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करतो, मात्र मुंगूस काही सापाला सोडत नाही. दोघे एकमेकांसमोर आले तर झुंज होणार हे निश्चित असतं. या दोघांमध्ये मुंगूस हा वरचढ असतो, हे आपण अनेक व्हायरल व्हिडिओतून पाहिलं आहे. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. आता जो स्क्रीनवरती तुम्ही व्हिडिओ पाहताय त्या व्हिडिओच्या सुरुवातीला एका बाजूला कोब्रा आपला फणा उभारून दिसतोय, तर दुसऱ्या बाजूला मुंगूस पूर्ण तयारीत अत्यंत सावधपणे कोब्राच्या हालचालींवर लक्ष ठेवून आहे. कोब्रा वारंवार मुंगसावर झडप घालण्याचा प्रयत्न करतो, पण मुंगूस मात्र आपली चपळ हालचाल आणि कुशाग्र डोकं वापरत प्रत्येक वेळी स्वतःचा बचाव करतो. काही वेळाने मुंगूस कोब्रावर जोरदार प्रतिहल्ला करतो. दोघात सुरू झालेला हा मृत्यूचा खेळ अत्यंत थरारक आहे. मुंगूस एका अचूक क्षणी कोब्रावर झडप घालतो आणि त्याला आपल्या जबड्यात पकडतो. कोब्रा अखेरपर्यंत झुंज देतो, पण मुंगसाच्या ताकदीपुढे आणि जिद्दीपुढे तो पराभूत होतो. काही क्षणातच मुंगूस या विषारी कोब्राला संपवतो. हा व्हिडिओ नेटिझन्सनी लाखो वेळा पाहिलाय आणि युजर्सच्या या व्हिडिओवर येणाऱ्या प्रतिक्रिया देखील थक्क करणाऱ्या आहेत. अनेकांनी मुंगसाच्या धाडसाचं, चपळतेचं आणि हुशारीचं कौतुक केलं आहे. एका युजरने लिहिलंय, हा व्हिडिओ दाखवतो की जंगलात शरीर नव्हे तर हिंमत आणि अक्कल यांचंच खरं राज्य असतं.
ही भिडंत केवळ जंगली प्राण्यांमधील नाही, ती आहे आत्मविश्वास विरुद्ध विषाची. कोबराचं विष हरवलं पण मुंगसाचं धैर्य जिंकलं. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही वाटेल, खरंच सामर्थ्य बाहेरून नाही तर आतून असतं. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. CHAWADI NEWS channel subscribe करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.